ShivSena फोडली, वडील चोरले, पक्षचिन्ह चोरलं, तरीही ShivSena अद्याप संपत का नाही असा प्रश्न आज या वर्धापन दिनाच्या सोहळ्याला झालेली गर्दी पाहून अनेकांना पडलाय. ही गर्दी भाड्यानं आणलेली नाहीये, बाळासाहेब ठाकरेंनी रक्त आटवून उभं केलेलं हे वादळ आहे, अशा शब्दात UddhavThackeray यांनी भाषणाच्या सुरुवातीला शिवसेनेमध्ये अभूतपूर्व बंड करणारे eknathshinde यांना लक्ष्य केलंय. आजची इथली गर्दी पाहून अनेकांचं नॅपकिनसह सगळे कपडे ओले होतील असा टोला ठाकरेंनी लगावलाय.
आणि त्यांना एक प्रश्न पडेल की एवढं सगळं केलं, एवढी माणसं फोडली, चिन्ह चोरलं, वडील चोरले, पक्ष फोडला, तरी ShivSena संपत कशी नाही? हा UddhavThackeray संपत कसा नाही? कारण त्यांना कल्पना नाहीये की ShivSena प्रमुखांनी रक्त आटवून, विचार पेरून हे एक ShivSena नावाचं वादळ निर्माण केलेलं आहे. पैसे फेकून जमवलेली माणसं नाहीयेत, विचार अंगामध्ये भिनवून कट्टर हिंदुत्वनिष्ठ महाराष्ट्र धर्म पाळणारे शिवसैनिक आहेत.
षण्मुखानंद हॉलमध्ये आयोजित सोहळ्यात ते बोलत होते. ShivSena आज एकोणसाठ वर्षाचे झाले, पण ShivSena कायम तरुण होती, आहे आणि तशीच कायम राहील असं UddhavThackeray म्हणाले. शिवसेनेच्या स्थापनेच्या मेळाव्यामध्ये शिवतीर्थावर झाला होता. त्यावेळी अनेकांनी इतक्या मोठ्या मैदानात सभा घेऊ नका, तितकी गर्दी जमणार नाही, मग नामुष्की ओढवेल असा सल्ला दिला. पण बाळासाहेबांनी शिवतीर्थावर सभा घेण्याचं धाडस दाखवलं असा किस्सा UddhavThackeray यांनी सांगितलाय.
ShivSena ही तरुणच राहणार आहे. जो उल्लेख संजय राऊत आपण केला, पहिला मेळावा हा शिवतीर्थावरती झाला होता, प्रचंड शिवाजी पार्क भरलं होतं. म्हणजे आता जे काय पै म्हणजे पैसा फेको तमाशा देखो असं आता होणार ना तिकडे चोरांचा बाजार, तसं तेव्हा काहीच नव्हतं. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की काही जणांनी ShivSena प्रमुखांना सांगितलं की एकदम शिवाजी पार्कात सभा घेण्याचा मूर्खपणा करू नका, पहिला एक हॉल घ्या, मग एक मैदान घ्या, मग हळूहळू टप्प्याने शिवाजी पार्क. ShivSena प्रमुख म्हणाले काय व्हायचं ते होईल, एकतरी लोक तरी वेडे नाही तर मी तरी वेडा. दोघंही वेडे ठरले नाहीत. आणि ShivSena शिवाजी पार्क तुडुंब भरून ओसंडून वाहत होतं. माझे आजोबा व्यासपीठावरती होते, ShivSena प्रमुख होते आणि मी माझ्या माच्या मांडीवरती समोर मैदानात बसलो होतो मांडी घालून.
म्हणजे आज ज्यांना काही दाढी फुटली आणि दाढी खाजवत आहेत ते कुठे असतील मला कल्पना नाही.
बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. शिवतीर्थावर त्याची पहिली सभा झाली, त्यावेळी मी स्टेजवर खाली माझ्या मांडीवर बसलो होतो. आता दाढी खाजवत फिरणारे तेव्हा नेमके कुठे होते असा प्रश्न उद्धव यांनी मुख्यमंत्री शिंदेंचं नाव न घेता विचारलाय. तेव्हा खालून एका शिवसैनिक महिलेनं रिक्षा चालवत होते असं म्हणत उत्तर दिले. त्यावर UddhavThackeray हसले. काहींना राजकारणात पोरं होत नाहीत, मग ती इतरांची पोरं कडेवर घेतात असा सनसनी टोला उद्धव यांनी लगावलाय. भाजपच्या निष्ठावंतांची मला दया येते. किती काळ तुम्ही फक्त सतरंजाच उचलणार? आता तर तुम्ही पार सतरंजीची खाली गेलात, तिथून बाहेर या आणि तुमच्या नेतृत्वाला तुमची छाती किती इंचाची आहे हे दाखवून द्या, अशा शब्दात ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख UddhavThackeray हे भाजपवरती बरसलेत. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या एका फोटोचा दाखला दिलाय. त्या फोटोत फडणवीस मधोमध बसले होते आणि त्यांच्या आसपास अशोक चव्हाण, ajitpawar, छगन भुजबळ असे नेते मंडळी होते.